स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांचा कर्जतकरांच्या हक्काचा लढा आता अधिक प्रभावी झालाय. गेल्या अनेक वर्षांपासून कर्जत रेल्वे स्थानकावर लांब पल्ल्याच्या गाड्यांना थांबा मिळावा या नागरिकांच्या जिव्हाळ्याच्या मागणीला आता दिशा मिळाली आहे. मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे यांनी मुंबईत रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत हा मुद्दा ठामपणे मांडलाय आणि अधिकाऱ्यांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळालाय. कर्जत स्टेशनवर एक्सप्रेस गाड्यांना आता लवकरच थांबा मिळणार आहे. कोरोना काळात बंद झालेले थांबे पुन्हा सुरू करण्यासाठी सकारात्मक चर्चा पार पडली. नागरिकांची वर्षानुवर्षाची मागणी आता प्रत्यक्षात येण्याच्या मार्गावर आहे. नेरळ कर्जत स्थानकाचे सुशोभीकरण करण्यासाठी डी पी आर तयार असून ओव्हरब्रिजच्या कामाला गती मिळणार आहे. तसंच प्रवाशांना अधिक सुविधा मिळणार आहेत. खोपोली आणि पर्यटन दृष्ट्या महत्त्वाची ही ठिकाणं अधिक सुसज्ज होणार आहेत. जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानला जगभरातून अनेक पर्यटक भेट देतात. त्यामुळे नेरळ माथेरान मिनी ट्रेनच्या फेऱ्या वाढवण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आलाय. दिवा उरण लोकल सेवा लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. तसा प्रस्ताव रेल्वे बोर्डाकडे पाठवण्यात आलाय. पनवेल स्थानक आता मॉडेल स्टेशन होणार आहे. कर्जत लोणावळा टनल प्रकल्प अत्याधुनिक सोयी सुविधांसह हा परिसर रेल्वेच्या आधुनिकतेचा नवा चेहरा बनणार आहे. घाटात वेळ वाचवण्यासाठी दोन हजार शंभर कोटींचा भव्य विकास आराखडा तयार केला असून लवकरच मान्यता मिळण्याची शक्यता आहे. नेरळ कर्जत या रेल्वे स्थानकावर सुविधा जसे की लिफ्ट, सरकते जिने, स्वच्छतागृह आणि पिण्याच्या पाण्याच्या सोयी वाढवण्यावर भर असणार आहे. खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत पार पडलेल्या या बैठकीत रेल्वेचे महाप्रबंधक धर्मवीर मीना, खासदार नरेश म्हस्के, खासदार राजाभाऊ वाजे, खासदार वर्षा गायकवाड, खासदार चंद्रकांत हंडोरे, खासदार धैर्यशील मोहिते आदी रेल्वे अधिकारी उपस्थित होते. खासदार बारणे यांच्या पुढाकारामुळे मावळातील रेल्वे सेवा आता नव्या उंचीवर पोहोचणार आहे.
बार चलती है वो, उनकी मांग है ज़्यादा से ज़्यादा बढ़ा सकते हो उसको।
आ, एक बार उसको एग्जामिन करा कितना ट्रिप हो पाएगा एक बार उसे, क्योंकि एग्जामिनेशन वगैरह में कुछ उसमें दिक्कत ना आए, एक बार दिखवाना पड़ेगा, ट्रिप बढ़ाने में।
हाँ देखो देखो अगर हो सके तो जितना पर्यटक आते हैं तो उसमें पर्यटकों की सुविधा होगी.
ठीक।
खासकर जिसका उल्लेख किया कर्जत रेलवे स्टेशन का, कर्जत रेलवे स्टेशन के बारे में थोड़ा देखना चाहिए. स्टॉपेज तो आप बोर्ड को भी इस मीटिंग का हवाला दीजिए, मैंने भी मांग की है. कर्जत में सभी गाड़ियां रुकती है लेकिन स्टॉपेज नहीं, इसलिए रुकती है बल्कि लोनावाला जाते हैं तो रेलवे इंजन जोड़ देते हैं, इसलिए रुकती है. तो स्टॉपेज देने में क्या हर्ज है? लोग उसमें क्या ऐसे है, लोग आते हैं वहां से प्रवासी चले जाते हैं, रेलवे को भी फायदा होगा, टिकट निकाल के जाएंगे वहां से.
आगामी वर्ष हे कर्जत आणि परिसरातील प्रवाशांसाठी रेल्वे विकास वर्ष ठरणार असल्याचं खासदार श्रीरंग बारणे यांचं मत आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड.